या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी, कर्जत आणि जामखेड तालुक्यामध्ये मागील आठवड्यात दुसऱ्यांदा झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले तसंच सीना नदीला मोठा पूर आला. यामुळे Doctor Abbasaheb Kakade college of arts Shegaon येथील अनेक विद्यार्थी प्रभावित झाले. या पार्श्वभूमीवर एसआयइएस कॉलेज ऑफ कॉमर्स अँड economics Sion या महाविद्यालयानं प्राचार्य डॉक्टर शांती सुरेश यांच्या प्रेरणेतून आणि नेतृत्वाखाली पूरग्रस्त विद्यार्थ्यांसाठी मदत कार्य हाती घेतलं. यामध्ये पहिल्या टप्प्यात कॉलेजच्या तर्फे प्राध्यापक प्रवीण तांबे, प्राध्यापक सरदेसाई आणि विद्यार्थी प्रतिनिधी रुशांक काटकर यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन तिथे सर्वेक्षण केलं आणि विद्यार्थ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वेक्षणावर आधारित इथे आवश्यक साहित्य, ज्यामध्ये शालेय बॅग्स, वह्या, पुस्तकं, पेन पेन्सिल्स, सॅनिटरी पॅड्स, चादरी, दिवाळी फराळ आणि इतर उपयोगी वस्तू महाविद्यालयातील शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीनं एकत्र करून गरजू विद्यार्थ्यांमध्ये याचं वाटप करण्यात आलं. ही मदत प्राध्यापक अनिकेत कांबळे, रुशांक काटकर, ओमकार सावंत आणि अनिकेत तावडे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना देण्यात आली. या स्तुत्य उपक्रमामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना एक प्रकारे आधार मिळाला आणि त्यांची दिवाळी अधिक आनंददायक झाली. या सामाजिक कार्याचं संपूर्ण श्रेय हे एसआयइएस कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर शांती सुरेश आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालील टीमला जातं.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.